जर तुम्हालाही केसांच्या वेगवेगळ्या समस्या असतील, म्हणजेच काय तर केस तुमचे गळत असतील, केसामध्ये कोंडा असेल, खूप पातळ केस झाले असतील, तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठीच आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मैत्रिणींनो, माझं नाव प्रिया. मी आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या विषयावर म्हणजे स्किन केअर, haircare, त्याचबरोबर फॅशन अँड लाईफस्टाईल याबद्दलचे वेगवेगळे नवीन नवीन विषयांवर व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्हालाही असे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आजचा विषय हा एवढा इम्पॉर्टंट विषय आहे की पाचवी सहावीतल्या किंवा सातवी आठवीतल्या शाळेतल्या मुलामुलींचे सुद्धा केस आजकाल एवढ्या लवकर सफेद व्हायला लागलेत. तर ते कशामुळे, तर त्याच्यावर काय करायचं, तुमच्या शरीरामध्ये काहीतरी कमतरता असल्यामुळे सुद्धा हे चेंजेस होऊ शकतात. तर त्याच्यावर पर्याय म्हणून तुम्ही अजून काही बाकीच्या होम रेमेडीज केल्या पाहिजेत. तुमचेसुद्धा केस जर वयाच्या अगोदर व्हाईट होत असतील, ग्रे होत असतील, तर तुम्ही या रेमेडीज, होम रेमेडीज करून त्याच्यावर तुम्ही मात करू शकता किंवा तुम्ही ते टाळू शकता. तर आजच्या रेमेडीमध्ये आपण असे काही इन्ग्रेडियंट्स यूज करणार आहे जे तुमच्या घरामध्ये अवेलेबल आहेत आणि तुमच्या त्या केसांसाठी मॅजिक करू शकतात. ते म्हणजे कोणते, तर सगळ्यात पहिल्यांदा आपण इथे यूज केले आहेत मेथीदाणे, त्याच्याबरोबर फ्लॅक्स सीड्स, फ्लॅक्स सीड्स म्हणजे जवस, त्याचबरोबर काळे तीळ आणि थोडासा कढीपत्ता. ठीक आहे, एवढे सगळे इन्ग्रेडियंट्स आपण छानपैकी इथे घ्यायचे आहेत. मेथीचे दाणे जे आहेत मी ओव्हरनाईट इथे सोक केलेले आहेत. ओव्हरनाईट सोक केल्यानंतर दुसऱ्या दिवशी याचा जो जे काही पाणी आहे ते मी पाणी साईडला गाळून घेतलं आणि एका स्प्रे बॉटलमध्ये ते स्टोअर करून घेतलं. आता मेथीदाणे जेवढं पोटेंट तुमच्या केसांसाठी आहे तेवढंच पोटेंट तुमच्या चेहऱ्यासाठी आहे. तर ते काय करतं, तर पोर्स जे आहेत पोर्सला टाईट करायचं काम मेथीदाणे करतात. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर सुद्धा ते स्प्रे करू शकता, जेणेकरून तुमचे जे ओपन पोर्स आहेत त्यांनासुद्धा ते टायटन करण्यासाठी मदत करतील. त्या स्प्रे बॉटलमध्ये स्टोअर करून ठेवायचं आणि ते रेफ्रिजरेट करून ठेवायचं. जेव्हा तुम्हाला ते स्प्रे करायचं आहे तेव्हा तुम्ही ते चेहऱ्यावर पटकन स्प्रे करून ते तर एअर ड्राय सुकून द्यायचं. त्यानंतर एका पॅनमध्ये पाणी घ्यायचं आहे, ॲम्पल अमाऊंट ऑफ पाणी घ्यायचं, जोपर्यंत तुम्ही ते मेथीदाणे त्याच्यामध्ये पूर्णपणे बुडत नाही एवढं पाणी त्याच्यामध्ये घ्यायचं. त्याच्यामध्ये दोन चमच मी इथे फ्लॅक्सीड ॲड केलेले आहे, चमच इथे काळे तीळ ॲड केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मूठभर मी याच्यामध्ये कढीपत्ता टाकला. एवढं बॉईल करायचं जेणेकरून त्याचं एक कंटिन्युअस स्टर करायचं आणि ते त्याचा एक बॉईल घ्यायचा. हे जे बॉईल केलेलं मिक्सचर आहे हे थोडं थंड होऊन द्यायचं आणि त्याच्यानंतर ब्लेंडरमध्ये ते बारीक करून घ्यायचं. बारीक केल्यानंतर एक स्वच्छ कापडामध्ये घेऊन त्याच्यात पूर्णपणे सिरम जे आहे ते काढून घ्यायचं. हे झालं तुमचं हेअर सिरम. तर हे पूर्ण सिरम काढल्यानंतर जे सफेद कापडामध्ये जे वेस्ट किंवा मिक्सचर जे मटेरियल राहते ते वेस्ट नाही आहे, ते तुम्ही हेअर मास्क म्हणून यूज करणार आहोत. तर हे सगळं सेपरेट करायचं आणि त्याच्यानंतर हे सगळ्यात पहिल्यांदा मेथीचे जे पाणी आहे ॲज अ टोनर तुम्ही ठेवलेलं आहे ते तुमच्या केसांमध्ये स्प्रे करायचं, व्यवस्थित स्प्रेड करायचं. दुसरे स्टेप म्हणजे तुम्ही ते जे सीरम आपण काढलेलं आहे ते सीरमच्या पूर्ण डोक्याला लावून घ्यायचं. तिसरी स्टेप म्हणजे जो काही रेसिड्यू राहिलेला आहे तो रेसिड्यू तुम्ही स्काल्पला लावून घ्यायचं आणि हे जवळजवळ 1 तास तुम्ही हेअर वॉशच्या अगोदर करायचं आहे. 1 तास तुम्ही हे ठेवायचं, त्याच्यानंतर हेअर वॉश करून घ्यायचं. आता जेव्हा तुम्ही हे हेअर मास्क लावता, हे रेसिड्यू तुम्ही लावलेले आहे, मिक्सरला ब्लेंड केल्यामुळे ह्याचे छोटे छोटे पार्टिकल्स तुमच्या केसांमध्ये तुम्ही हेअर वॉश केल्यानंतरसुद्धा राहतात. टेन्शन काही घ्यायची गरज नाही. जेव्हा तुम्ही हेअर वॉश केल्यानंतर थोडंसं केस सुकले, थोडेसे झटकून जरी तुम्ही घेतले तरी ते छोटे छोटे पार्टिकल्स आहे ते केसांमधून निघून जातात आणि नंतर तुम्ही एक कोंब जरी केला तरी ते पूर्ण पार्टिकल्स जे आहे ते निघून जातात. तर ही आजच्या रेमेडीमध्ये आपण असे इन्ग्रेडियंट्स यूज केले आहे जे तुमच्या केसांसाठी खूप फायदेशीर आहेत. ज्याच्यामध्ये आपण कढीपत्ता वापरला आहे. कढीपत्ता तुमच्या केसातला कोंडा जो आहे तो दूर करण्यासाठी, डॅन्ड्रफ दूर करण्यासाठी मदत करतो आहे. त्याचबरोबर हेअर फॉलिकलला स्ट्रेटन करण्याचं काम करत आहेत. hair growth होते तुमची. जर तुमच्या केसांमध्ये बाल्ड स्पॉट आले असतील, म्हणजे काही ठिकाणी टक्कल पडला असेल तर ते सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये रिकवर होणार आहे. तर अशा प्रकारे ही खूप छान रेमेडी आहे, हे तुम्ही ट्राय करा. एकाच यूजमध्ये तुम्हाला तुमच्या केसांमध्ये एवढा फरक जाणवेल, तुम्हाला तुमच्या केसांमध्ये वॉल्यूम वाटेल, त्याचबरोबर केस एकदम जाड वाटतील तुम्हाला. तर तुम्ही हे रेमेडी नक्की करून बघा आणि याचे रिझल्ट नक्की सांगा. ठीक आहे, तर आजची रेमेडी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.